मी आमचेतर्फे व पुणे शहर पोलीस दलांतर्फे सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आपले आम्हाला नेहमी सहकार्य मिळत असते. यावर्षी पण तशाच प्रकारचे सहकार्य आम्हाला मिळतील याची मला पूर्ण विश्वास आहे. यावर्षी आम्ही त्या परिसरात गणेश उत्सवासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस मदत केंद्राची स्थापना करत आहे. त्यामध्ये महिला सुरक्षता हे आमच्यासाठी प्राधान्याचे विषय राहणार आहे. त्याचबरोबर ड्रग फ्री पुणे व महिला सुरक्षासाठी आपण मोठ्या प्रमाणात जनजागृती करावी, जेणेकरून आम्ही आणि आपण मिळून शहरामध्ये या दोन्ही विषयावर परिणामकारक सुधारणा करण्यात आम्हाला यश मिळेल. पुणे शहर पोलीस दलांसाठी ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की आम्हाला पुणे सारखे शहरात जिथे गणेश उत्सवाची जुनी परंपरा आहे तिथे आम्हाला बंदोबस्त करण्याची संधी मिळालेली आहे आणि आम्ही आणि आपण मिळून नक्कीच यावर्षी आणखी उत्साहात ही सर्व सण आम्ही साजरा करू. एकदा परत आपल्या सर्वांना गणेश उत्सवासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.